दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, Shirsoli Road, Jalgaon.
या देशामध्ये मोदींचीच हवा होती, मोदींचीच हवा आहे आणि जे उमेदवार आहेत महायुतीचे ते मोदीच आहेत. तिथं नवनीत राणा असल्या तरी, कारण नवनीत राणा या अभिनेत्री आहेत, त्यांना डायलॉग्स देण्याची सवय आहे, परंतु त्यांनीसुद्धा, ते आता भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आहेत, आत्तापर्यंत आमच्या त्या सहयोगी होत्या, आम्ही त्यांना सहयोगी म्हणून आमच्यासोबत घेतलं होतं, त्या अपक्ष निवडून आलेल्या होत्या. पण आमचा उमेदवार असो की कुणीही असो, कुणीच डोक्यात हवा जाऊ देऊ नये, या देशात फक्त मोदींचीच हवा आहे.